सर्व देशभक्तांना, बार्शीकरांना नम्रतेची विनंती करायची की उद्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, बार्शी तालुक्याच्या वतीनं, बार्शी शहराच्या वतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी 9 वाजता भगवंत मैदान या ठिकाणावरनं सुरुवात होणार आहे आणि शिवसृष्टी या ठिकाणी त्याची समाप्ती होणार आहे. तरी या ठिकाणी आपल्या देशाच्या अभिमानाकरता आपण सर्वांनी पाहिलेलं आहे, पहलगाम या ठिकाणी अतिरेक्यांनी हल्ला केल्यानंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी आपल्या सर्व सैन्य दलांनी अत्यंत एक जबरदस्त अशी कामगिरी केली. त्या सैन्य दलाला सर्वजण आपण सल्यूट करतो, त्यांना सलाम करतो आणि त्यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा एक सन्मान म्हणून आणि त्यांनी केलेल्या एक अशा जबरदस्त कामगिरीबद्दल त्यांचं कौतुक करण्याकरता आपण सर्वांनी एक तिरंगा रॅलीमध्ये सहभागी व्हावं. उद्या सकाळी 9 वाजता भगवंत मैदान या ठिकाणी सर्व बार्शी तालुक्यातील बंधू भगिनींनी त्या ठिकाणी हजर व्हावं अशी नम्रतेची विनंती.
जय हिंद. उद्या सकाळी ठीक 9 वाजता भगवंत मैदान या ठिकाणाहून आपल्या भारतीय सैनिकाला प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी बार्शी शहरातील सर्व व्यापारी बंधू, सर्व घटकातील समाजसेवक, सर्व तालुक्यातील नागरिकांनी, शहरातील नागरिकांनी, कॉलेजमधील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी, सर्व समाज घटकातील लोकांनी या रॅलीमध्ये सहभागी होऊन आपल्या जवानांना त्यांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी या रॅलीमध्ये सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे ही नम्र विनंती. जय हिंद.